नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आहे. एम सी सीच्या वतीनं राऊंड टूचा फायनल रिझल्ट आज सकाळी पब्लिश केलेला होता. या एम सी सीच्या दुसऱ्या राऊंडमध्ये अनेक विद्यार्थ्यांना जे तर ॲडमिशन्स मिळालेले होते, परंतु एम सी सीच्या वतीनं हा जो रिझल्ट पब्लिश केलेला होता तो विड्रॉ करण्यात आलेला आहे. नेमकी नोटीस काय आहे ती मी थोडक्यात या ठिकाणी सांगणार आहे. याचे काय नेमके परिणाम होतील हेही तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात पहिले जी नोटीस आलेली आहे त्या नोटीसमध्ये नेमकं काय लिहिलं आहे? M C C of D G H S has re received information from one of the government medical college that they have inadvertently submitted twice the number of seats for round two of U G counseling twenty twenty-five than those actually available with them, and those seats have got allotted in round two. As a result, the competent authority has decided to revise the result of round two of U G counseling twenty twenty-five, which was declared today. The final result dated eighteen nine twenty twenty-five is being withdrawn for revision and reporting has been put on hold. Candidates are advised to wait for the revised final result of round two of U G counseling twenty twenty-five before proceeding for reporting. थोडक्यात जो रिझल्ट एम सी सीनं जाहीर केलेला होता तो आता विड्रॉ करण्यात आलेला आहे. अनेक मुलांना या राऊंडमध्ये अलॉटमेंट मिळालेली असेल, विशेषतः गव्हर्नमेंट कॉलेजला आणि इतर सगळ्या कॉलेजेसला. तर काही अंशी या हा रिझल्ट मागे घेतल्यामुळं अनेक विद्यार्थी व पालकांचं टेन्शन वाढू शकतं. परंतु मेजर जो काय फरक पडेल तो फक्त गव्हर्नमेंट कॉलेजच्या संदर्भानं पडेल. डीम युनिव्हर्सिटीला ज्यांना ॲडमिशन्स मिळालेले आहेत त्या ठिकाणी फारसा काही बदल होणं अपेक्षित नाही आहे, कारण डीम युनिव्हर्सिटीसाठी जे ॲप्लिकेशन्स होते समजा, तर ते मोस्टली अशा विद्यार्थ्यांचे की त्यांचा ऑलरेडी स्कोअर कमी आहे परंतु पेईंग कॅपॅसिटी आहे म्हणून त्यांच्या पद्धतीनं त्यांनी डीमसाठी ॲप्लिकेशन्स केलेले असतील. बदल जो होणार आहे तो गव्हर्नमेंटची जी काय अलॉटमेंट झाली आहे त्या ठिकाणी होऊ शकतो. भले या दहा सीट पंधरा सीट्स असतील, परंतु त्यामुळं अनेक विद्यार्थ्यांचे जे येतं अलॉटमेंटचे कॉलेजेस बदलू शकतात. पंधरा सीट्स रिवाईज झाल्यामुळं कुठल्या तरी पंधरा मुलांचं अलॉटमेंट कॅन्सल होईल आणि बऱ्याचशा कॉलेजेस बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे कॉलेजेस हे बदलतील. सो जे जे विद्यार्थी प्रोसेसमध्ये आहेत, रिपोर्टिंगच्या प्रक्रियेत आहेत, त्या सगळ्यांना सजेशन आहे की थोडेसे पेशन्स ठेवा. एम सी सीकडनं फायनल रिझल्ट पब्लिश होईल, त्यामध्ये तुमची कोणती अलॉटमेंट आहे हे पाहून मग तुम्ही फर्दर ॲडमिशन प्रोसेसला सुरुवात करा. तुर्तास एम सी सीच्या वतीनं राऊंड टूचा रिझल्ट जो जाहीर झालेला होता तो वापस घेण्यात आलेला आहे. नवीन रिझल्ट लवकरच जाहीर होईल. विशेषतः डीम युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन्स मिळालेल्या विद्यार्थ्यांना फारसं पॅनिक होण्याची गरज नाही, कारण त्यांच्या अलॉटमेंट फारसा बदलण्याचं काही कारण नाही. काही अंशी चेंजेस जे होतील ते गव्हर्नमेंट कॉलेजला होतील. सो एक महत्त्वाचे अपडेट, एम सी सीचा रिझल्ट होल्डवर टाकण्यात आलेला आहे. रिवाईज रिझल्ट लवकरच जाहीर होईल. धन्यवाद. Thank you.